वलवाडी भोकर चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता शिवजयंती उत्सव समिती शिवजयंती उत्सव निमित्त शिवगर्जना शिवचरित्रावर आधारित पोवाडा आणि शिवशौर्य गीतांचा भव्य कार्यक्रम आयोजित करणारे इंजिनियर सिद्धांत मंगळे युवा मंच धुळे तसेच सर्व शिवभक्त, स्थानिक नागरिक यांच्या विशेष सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवव्याख्यान पोवाडा सादर करणारे छत्रपती संभाजीनगरचे शिवशाहीर प्राध्यापक श्री प्रवीण जाधव यांनी सादर केले. आलेले मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच दीप प्रज्वलनही करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे, भाजपाचे डॉक्टर सुशील महाजन, संजय भामरे, माजी नगर सेविका वंदना भामरे, मनोज मोरे, संजय वाले, गोपीचंद पाटील, मंगलदास पाटील, अशोक पाटील, रोहिदास पाटील, मुकुंद पाटील, अशोक चौधरी, रंगनाथ ठाकरे, नरेशप्पा चौधरी, रेखाताई साळुंके, विजय मंगळे, योगेश ईशी, सत्यभामा धनंजय मंगळे, सचिन पाटील, मयूर पाटील, राहुल मोहिते आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने शिवगर्जना चरित्रावर आधारित पोवाडा आणि शिवशौर्य गीतांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सिद्धांत मंगळे युवा मंचच्या वतीने शाहीरचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्या कार्यक्रमाला प्राचार्य श्री प्रवीणजी जाधव यांनी जो पाच मिनिटाचा जो मी कार्यक्रम बघितला, त्यांची एनर्जी लेवल अत्यंत सुंदर आणि जोरात आहे. जोरात त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. काही न वाचता इतकं डोक्यात ठेवून आणि सलग कंटिन्यू इतकं बोलणं आणि तेही इतिहासावर आणि आपल्या राजांवर, खरंच अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि नक्कीच तुम्हाला परत आम्ही धुळ्यात बोलवू एखाद्या मोठ्या कार्यक्रमाला. अतिशय सुंदर असं आपलं पाच मिनिटाचं काय होईना, जे बघितलं मी ते अप्रतिम होतं. मला उशीर झाला यायला, भरपूर लग्न होते आज म्हणून थोडा उशीर झाला. सर्वांची, आयोजकांची मी क्षमा मागतो आणि पुनश्च सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. एक लग्न अजून बाकी आहे, तिथे जाऊन हजेरी लावून येतो. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांच्या तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त आज आपण धुळ्याच्या वाडी भोकर चौकमध्ये एक अ, पोवाडा व शिवशाही गीतांचा भव्य असा कार्यक्रम घेत आहे, जेणेकरून लोकांमध्ये प्रबोधन झाले पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. आजच्या या काळात प्रत्येक ठिकाणी डीजे हे वापरले जातात. नाचलं तर पाहिजेच, मजा केलीच पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलंय, प्रत्येक अ, जे आपले ज्येष्ठ आहेत किंवा थोर पुरुष आहेत यांच्या जयंत्या उत्सव म्हणून साजरे करा, सण म्हणून साजरे करा.
तर त्याच प्रकारे त्यासोबत त्यांचे विचार आपल्याला कशा आपल्या जनसामान्यांमध्ये रुतवता येतील याचा देखील आपण प्रयास केला पाहिजे. याच उद्देशाने आपण आज हा पोवाडा आणि शिवगर्जनाचा चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. यासाठी सिद्धांत मंगळे युवा मंच आणि स्थानिक वाडी भोकरगाव, वलवाडी गाव आणि सर्व स्थानिक ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य लाभलेले आहे. धन्यवाद.
कोणाच्या उपस्थितीत कार्यक्रम होता ते नमूद करा.
माननीय अनुज भाई अग्रवाल, रामदादा भदाने, सुभाषजी भामरे, सुशीलजी महाजन तसेच जयकुमार भाऊ या कार्यक्रमासाठी येणार होते, पण त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे ते येऊ शकले नाही. आणि तसेच गावातले सर्व आमचे माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक आणि माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे सगळ्यांचे देखील मी स्वागत करतो.
जिल्हा.
उपजिल्हाधिकारी श्री नितीनजी गावंडे साहेब यांचे विशेष उपस्थिती आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे, त्यांचे मी स्वागत करतो.
यांनी हे आयोजित केलेलं कार्यक्रम, त्याचप्रमाणे नागरिकांच्या विशेष सहकार्यातून हा एवढा मोठा भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण हा शिवजयंतीचा कार्यक्रम सादर करत आहोत. म्हणून या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो या महाराष्ट्राला आधी वंदन करत आहोत. महाराष्ट्र माझा गर्व, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्व महाराष्ट्र माझा, गर्व महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्व महाराष्ट्र माझा. जरा सर्वांना विनंती करतोय, हात वरती करा. हे जे गीत आहे राजा दरे यांनी लिहिलेलं आणि शाहीर साबळे यांनी गायलेलं हे गीत, आणि हे महाराष्ट्र शासनाने राज्यगीत म्हणून याला घोषित केलेलं आहे. आपण सर्वांनी या गीताच्या ठेक्यावर टाळ्या वाजवायचे, जरा हात वरती करा. रप रप आवाज आला पाहिजे. मी जर इकडनं सुपारी फेकली तर त्या सुपारीचा भिडा झाला पाहिजे, तसा आवाज आला पाहिजे. इकडे जे बसलेले सर्व शिवभक्त त्यांनाही विनंती करतो, जर हात वरती करा. आपल्या महाराष्ट्र गीताच्या ठेक्यावर आपण सर्वांनी किती तुझी गडगडणाऱ्या नभा, किती तुझी गडगडणाऱ्या नभा.